नमस्कार मित्रमैत्रिणी, आज आपण पाहणार अगदी आगळा वेगळा अगदी मस्त चविष्ट असा आपला नाश्ता. सकाळ संध्याकाळ कधी बनवून खाऊ शकता, झटपट बनणारा. इथे तुम्हाला डोस्याचं बॅटर आपल्याला करायची गरज नाही, त्याचबरोबर कोणताही ब्रेडही वापरणार नाही. तर चला जास्त आपण काही आणखी न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर काय करायचं, आपण घ्यायचं रवा. रवा कोणताही घ्या, जाडा घ्या किंवा बारीक घ्या, कोणताही घेतला चालेल. मात्र किचनची कोणती वाटी एकच घ्यायची, त्याच वाटीच्या प्रमाणाने दही आणि आपण पाणी घेणार आहोत. एक वाटी घातलाय आपण रवा, तर आपण इथे घालणार आहोत अर्धी वाटी त्याच्यामध्ये दही. दही मात्र आंबट घ्यायचं नाही, थोडंसं फ्रेश असू द्या. अर्धी वाटी आपण घेतलं दही, त्याच वाटीमध्ये आपण पाणी घालायचं आहे आणि आपण थोडं थोडंसं पाणी घालून याच्यामध्ये आपण ह्याला मिक्स करून घ्यायचं. अगोदर मी थोडंसं पाणी घातलंय आणि हे बाजूला ठेवलंय. अगोदर याला आपण मिक्स करून पाहूया, अगर जर आपल्याला लागलं तरच आपण पाणी घालायचं. आता बघा थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून ते दुसरं पाणीसुद्धा त्यात घातलंय, म्हणजे पूर्ण अर्धे वाटी आपल्याला पाणी लागलं. एक वाटी रवा, अर्धी वाटी दही, तर अर्धी वाटी पाणी. हे झाकून ठेवा 10 मिनिटं, तोपर्यंत आपण सारण बनवूया. इथे त्यासाठी तव्यावरती एखादं तेल चांगलं घालायचं. तेल गरम झालं की पटकन टाकायची राई. राई थोडीशी आपली चांगली तडतडली की लगेच मग टाका जिरं. राई अगोदर तडतडू द्या आणि जिरंही तडतडलं की नंतर इथे कढीपत्त्याची पानं मोठी टाकलेली नाही, कारण का मुलं ना ती मोठी पानं काढून बाजूला ठेवतात, म्हणून बारीक बारीक अगदी कापायची छान अशी, म्हणजे ती खाल्ली जातात. थोडासा हिंग टाकायचे आणि त्याचबरोबर थोडंसं परता, अगदी 1 सेकंड परतायचे. कांदा टाकायचा आपण एक छोटासा बारीक चिरलेला कांदा टाकून पुन्हा त्याला परता. असं वाटतंय की कांदा आपल्याला परतायला बराचसा वेळ घेतोय, तर काय करायचं, लगेच त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं मीठ टाका. त्याच वेळी मीठ टाका की ते पुरेसं भाजीला होईल तितकाच मीठ टाका. मीठ टाकलं, परतलं की लगेच बघा थोडासा गुलाबी असा झाला. त्यानंतर इथे तुम्ही लसूण आलं मिरचीची पेस्ट टाकू शकता. मी इथे मिरची आल्याची पेस्ट टाकलेली आहे. पुन्हा परतायचं आहे. परतल्यानंतर मसाला टाकूया. इथे हळद, धणेपूड आणि त्याचबरोबर लाल तिखट एकत्रच करून टाकले. त्याचबरोबर मटार घ्यायचे एक छोटीशी वाटी, त्याला थोडंसं अगोदर वाफवून घ्यायचं मीठ टाकून. वाफवल्यामुळे काय होतं, ते कच्चे राहत नाही, अगदी थोडेसे याच्यामध्ये पटकन आपली भाजी रेडी होते, चांगले शिजले जातात. आता मटारी आपण परतून घेतले, नंतर टाकायचे बटाटे उकडलेले, 2 मोठे असे बटाटे उकडलेले टाका. आणि हे टाकल्यानंतर आपण ह्याला थोडंसं परतायचं. मीठ वगैरे सगळं आपण घातलेलंच आहे, तर आपली ही भाजी पटकन रेडी होते. अगदी 1-2 मिनिटात भाजी रेडी होते. आता बघा भाजी आपली छान अशी रेडी झालेली आहे. आणि त्यानंतर आपण त्याच्यावर टाकायची कोथिंबीर. इथे तुम्हाला मिरची वगैरे तुम्ही पाहिजेच, कमी जास्त असेल तर करू शकता. याला आपण भाजीला आपण बाजूला काढून ठेवूया आणि पटकन आपण जे मिश्रण आपण रव्याचं ठेवलं होतं ते पाहूया. आता रवा चांगला फुलला असेल का 10 मिनिटं ठेवायचे. 10 मिनिटं ठेवल्यानंतर बघा छान असा फुललाय. इथे घ्यायचं आपण मिक्सरचं भांडं, त्याच्यामध्ये सगळं मिश्रण आपण त्याच्यामध्ये घालायचं.
आणि घातल्यानंतर सगळ्यात अगोदर आपण त्याच्यामध्ये घालायचं, याच्यामध्ये मीठ घालायचं, चवीपुरतं मीठ. अगदी मोजकं घाला का भाजीमध्ये मीठ आहे म्हणजे याकडे ते कमी प्रमाणात घालायचं आहे. ते कमी घातलं मीठ. त्याचबरोबर घालायचे ते तेल. तेल का बरं घालायचं, कारण का जेव्हा आपण तेल घालतो ना तेव्हा हे जे मिश्रण आहे केल्यानंतर आपल्याला अगदी तो नाश्ता आपला अगदी ना घशाला कोरडा लागणार नाही, अगदी मस्त मऊ लुसलुशीत लागेल. म्हणून एक मोठा चमचा तेल घाला आणि छोटे असेल तर 2 घाला. आणि नंतर आपण याला वाटून घ्यायचे. जरासं पाणी घालायचं, अगदी 2 चमचे म्हणाल तर हरकत नाही, जास्त पातळ करायचं नाही. बघा छान असं अशा पद्धतीने आपलं हे मिश्रण झालेलं आहे. तर आता पटकन आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. काढताना तुम्हाला कळत असेल की ही कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे. आता पाणी मात्र घालायचं नाही. आता हे झाल्यानंतर अगदी डोस्याचं बॅटर असेल तसंच झालेलं आहे. इथे घालायचं आपण बेकिंग सोडा अर्धा चमचापेक्षाही कमी आणि नंतर त्याच्यात जरासा लिंबू पिळा म्हणजे तो अगदी ॲक्टिवेट होईल. चांगला मिक्स व्यवस्थित करून घ्यायचं आहे. छान असा मस्त आपला नाश्ता बनणार आहे. आता चांगला अगदी फेटून घ्या, म्हणजे एकजीव होऊ द्या बेकिंग सोडा घातल्यानंतर. आणि आपण पटकन त्याला नाश्ता बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर काय करायचं, तुमच्याकडे कोणतं एखादं पॅन असेल, छोटं असेल किंवा मोठं असेल तर घ्यायचा. अशा पद्धतीने थोडंसं तेल लावून त्याला तेल गरम करायला द्यायचं. आता इथे माझ्याकडे रिंग आहे, त्या रिंगला सुद्धा मी ना आजूबाजूला सगळं तेल लावून घेतलं. जर तुमच्याकडे असं नसेल ना तर छोट्या पॅनवरती पण तुमचे पूर्ण मिश्रण तुम्ही घालू शकता. याच्यापेक्षा छोटा असेल ना तर त्याच्यावरती सुद्धा घालू शकता. नाही तर तुम्हाला एक आणखीन एक मी प्रोसेस दाखवेन की काय करायचं ते. हे जे मिश्रण आहे आपण एक पळी अशी घालायची, छोटी पळी असल्यामुळे जरासं आणखीन मी घातलंय. अगदी 2 मिनिटं थांबायचं. बघा आपोआप ते अगदी जाळी पडू लागते. त्याचवेळी आपण हे बटाट्याचं मिश्रण अशा पद्धतीने करून त्याच्या मधोमध टाकायचं. मधोमध टाकल्यानंतर पुन्हा हे मिश्रण आपण त्याच्यावरती टाकायचं आणि अगदी व्यवस्थित पूर्णपणे अगदी त्याला अगदी कव्हर करायचं अशा. आणि हे झालं की नंतर पुन्हा झाकून याला फक्त 2 मिनिटं ठेवा. 2 मिनिटं अगदी मंद आचेवर ठेवायचं. आता बघा खालून हे सगळं झालं असेल तर आता आपण काय करायचं, याला उलट करायचं. आता इथे मात्र एक माझी चूक मी हाताने केलं, हाताने करू नका, असं गरम लागतं, मला हाताला चटके बसले होते, तर जरासं चिमटा अशा पद्धतीने पकड घेऊन करायचं. आता हे पटकन 2 मिनिटं पुन्हा ठेवायचं आणि बघा आपोआप आपला तुम्ही जेव्हा अशा पद्धतीने स्पॅच्युलाने किंवा चमच्याने दाबाल ना तर ते आपोआप निघतं, कारण आपण त्या रिंगला तेल लावले. फक्त 2 मिनिटातच हे नाश्ता अगदी आपला व्यवस्थित खालूनही चांगला भाजला जातो. बघा मस्त असा आपला हा अगदी ब्रेडमध्ये घालतो त्याच पद्धतीचा झालेला आहे. ज्यावेळी आपण सँडविच बनवतो ना त्याच पद्धतीचा. आता इथे तुम्हाला दुसरी पद्धत सुद्धा मी दाखवते की काय करायचं. जर हे अशा पद्धतीचं रिंग नसेल तर फोडणीचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये आपण तेल गरम करायला ठेवायचं आणि त्याच्यामध्ये हे मिश्रण एक पळी असं टाकायचं, थोडंसं पातळ असं टाकायचं, कारण हे थोडंसं मोठं आहे पण जरासं एकच चमचा टाकलं तरी हरकत नाही अगदी. आता एक चमचा असा टाकला पूर्ण, त्यानंतर अगदी परत 2 मिनिटं थांबायची, पूर्ण जाळी येऊ लागली की गॅस अगोदर बंद करा, मग ते खालून जळायला नको म्हणून.
पुन्हा आपण याच्यावरती आपलं बटाट्याचं मिश्रण टाकायचं आणि पुन्हा एक पळी असं अगदी भरून त्याचं सगळं अगदी याला पूर्ण कव्हर करायचं. कव्हर केल्यानंतर गॅस लावायची आणि अगदी 1-2 मिनटं थांबायचं. अगदी पूर्ण हे चांगलं व्यवस्थित खालून व्यवस्थित होऊ द्यायचं. बघा छान असं खालून झालंय, तर त्या वरून होण्यासाठी आपण ह्याला थोडंसं अशा पद्धतीने उलट करून घ्यायचं. काही प्रॉब्लेम होत नाही, झटपट व्यवस्थित छान असं होतं. उलट होण्याचं अगदी 1 मिनटं 2 मिनटं थांबलं की व्यवस्थित तो नाश्ता छान रेडी होतो. आता पटकन काढून घेऊया आपण. आता बघा इथे तुम्ही सँडविच मेकरमध्ये सुद्धा अशा पद्धतीचं करू शकता. ही प्रोसेस तुम्ही त्याच्यामध्ये केली तरी चालतं. सगळे आता मी नाश्ता इथे रेडी केलेला आहे. आपण केला होता याच्यावरती तव्यावरती आणि हा आपण केला होता फोडणीच्या जे पात्र आहे त्याच्यामध्ये, फोडणी पात्रामध्ये केला होता तो. कापूनही दाखवते किती मस्त अगदी व्यवस्थित कापला जातो. अगदी सँडविच असतं ना तसं. इथे आपण ब्रेड वापरला नाही आणि म्हणाल ना तर अगदी मऊ लुसलुशीत झाला होता, खायला अगदी चवीचा होता. तर तुम्ही नक्की करून पाहायचं आहे. आता मी ताटामध्ये चटणीबरोबर सर्व केलं आहे. चटणी जरी नसेल, चहाचा प्याला असेल ना तरीसुद्धा छान लागेल. तर तुम्हाला बघा खाताना अगदी छान लागतो. नक्की करून ट्राय करून पाहायचं आहे. रेसिपी जर आवडली असेल ना तर जास्तीत जास्त लाईक करायचं आहे, प्रत्येकांकडे शेअर करायचं आहे. शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही आहे आणि पुन्हा भेटायचं आहे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.